मध्ये आपण दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी एक दुःखद घटना घडलेली आहे, त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आपल्या सर्वांना समजलेच असेल की प्रख्यात ड्रायव्हर जॉकी प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी हार्ट अटॅक म्हणजेच हृदयाच्या झटक्याने मृत्यू झाला. साधारणतः हृदयाचा झटका हा हिवाळ्यात म्हणजेच थंडीच्या काळात येतो. हृदयाच्या झटक्याच्या पूर्वी व्यक्तीला अस्वस्थ वाटायला सुरुवात होते, घाम यायला सुरुवात होते, डाव्या करंगळीला वेदना होतात. परंतु मित्रांनो, आपण पाहिले असेल की या उन्हाळ्यात भरपूर लोक अशा हृदयाच्या तीव्र झटक्याने एक्सपायर झाले, ज्यांना हार्ट अटॅकची कोणतीही लक्षणं उद्भवली नाहीत आणि साधारणतः 40 ते 60 या वयोगटातील लोकांना हा झटका आलेला आहे. म्हणजेच हृदय एका सेकंदात बंद पडणे, हृदयातील करंट आपोआप बंद पडणे आणि त्यामुळे व्यक्ती बेशुद्ध पडून श्वास थांबणे असा मृत्यू होतोय. तर हे हार्ट अटॅक म्हणजेच हृदयाच्या झटक्यापेक्षा सुद्धा खूप भयानक आहे आणि हा फिट लोकांना जास्त त्रास उद्भवलेला. परंतु प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा तर जॉकी असल्यामुळे व्यायाम, हालचाल सर्व गोष्टी होती आणि तेवढं वयसुद्धा नव्हते, तरीसुद्धा हा हार्टचा तीव्र झटका आला. याचा अर्थ कार्डियाक अरेस्ट असू शकतो, ज्या कार्डियाक अरेस्टने प्रख्यात अभिनेत्री श्रीदेवी हिचा पण मृत्यू झाला होता. तरी मित्रांनो, यापासून वाचावायचे असल्यास आपल्याला डॉक्टरांचा योग्य सल्ला घेणे गरजेचे आहे. मैदानात जेव्हा आपण येतो तेव्हा शक्यतो रोज बाहेर खाणे टाळले पाहिजे, कारण तेच तेच तेल पुन्हा पुन्हा गरम केल्यामुळे आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढू शकते आणि रक्तातील चरबी वाढून हृदयाच्या धमन्या ब्लॉक व्हायचा चान्स असतो. ताणतणावविरहित जीवन, योग्य आहार, योग्य झोप आणि योग्य व्यायाम यातूनच आपण असे आजार टाळू शकतो. तरीही या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे. पुन्हा एकदा प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांना अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.